मी कोकणामध्ये कीर्तनाला गेलो, आदिवासी कुटुंब होतं, त्यांनी चहासाठी मला घरी नेलं. मी म्हटलं, दादा, तुमच्या पोर्चमध्ये भला मोठा मुंडे साहेबांचा फोटो आहे, तुम्ही का फोटो लावला? मुंडे साहेब आमच्या भागामध्ये होऊन गेले. ते म्हणे, महाराज, मुंडे साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते, गृहमंत्री खातं त्यांच्याकडे होतं, मला मला माहिती होतं. वेळ प्रसंगी मदत करणारे, गोरगरिबाच्या मदतीला धावून जाणारे, अडचणीच्या काळात मदत करणारे म्हणजे मुंडे साहेब आहेत. मी साहेबांकडे गेलो, साहेबांना मदत मागितली. साहेब, माझ्या मुलगी पाच वर्षाची आहे, तिला कॅन्सर झालाय, तिच्या ऑपरेशनसाठी मला दहा लाख रुपयाची गरज लागते. साहेबांनी मला नाव विचारलं नाही, गाव विचारलं नाही, डॉक्टरचं डॉक्टरचं नाव विचारलं, हॉस्पिटलचं नाव विचारलं आणि साहेबांनी कोणताही विचार न करता दहा लाख रुपयाचा चेक मला लिहून दिला. महाराज, तुमच्या समोर माझी जी मुलगी जिवंत दिसती ही कोणाची पुण्याई असेल? लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची पुण्याई आहे. माणसातला देव जर मी कोणामध्ये बघायचा असेल तर मुंडे साहेबांमध्ये बघितला, म्हणून तर पोर्चमध्ये भला मोठा फोटो मुंडे साहेबांचा.